नमस्कार मित्रांनो, बऱ्याच जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपला सुरुवात झालेली आहे. 2023, 2024 आणि 2025च्या पीक विमाला वाटप झालेले आहे. पण बरेच असे लाभार्थी आहे ज्यांना पीक विमा अजूनही खात्यात वितरित झालेला नाही आहे. पण मित्रांनो, आज रोजी रविवारी 2025 म्हणजे 17 ऑगस्ट 2025 आज जे राहिलेले लाभार्थी होते तर त्यांच्या खात्यात पीक विमा वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया तर कोणते आहेत ते जिल्हे की ज्यांना लाभार्थ्यांना म्हणजे पीक विमा त्यांच्या खात्यात वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता चला तर मग आपण बघूया महत्त्वाची अपडेट. तर 2023 2024चा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. कमी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जवळपास म्हणजे प्रति हेक्टर 7,000 रुपये आणि ज्यांचं जास्त नुकसान झालं असेल अशा शेतकऱ्यांना 15,000 प्रति हेक्टर पीक विमा जमा होत आहे. तसेच असं सांगण्यात आलेली रक्कम म्हणजे प्रत्येक पीकसाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी असू शकते. ज्या शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा झाला नाही अशा संदर्भात महत्त्वाची अपडेट जाणून घेणार आहोत. याचबरोबर सरकारकडून आज कोणत्या नवीन सूचना देण्यात आल्या, कोणत्या जिल्ह्यात पीक विमा म्हणजेच वाटप झालेली आहे तर ते सुद्धा आपण या ठिकाणी बघूया. तर पीक विमा म्हणजेच महत्त्वाची जी काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. 8 ते 10 दिवस पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात वितरण होणं सुरू झालेलं आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात अद्यापही पैसे जमा झालेले नाहीये असे जे काही शेतकरी आहे तर त्यांची ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तर राज्यामध्ये लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे तसेच बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात पीक विमा वितरण म्हणजे होणं सुरू आहे, परंतु तुमच्या खात्यात अजून पण म्हणजेच पीक विमा वितरण झालेला नाहीये. तर तो पीक विमा कधी वितरण होणार, तर आज कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वितरित होणार आहे अशी माहिती आपण बघूया. त्या अगोदर ही महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊ. कमी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 7,000 प्रति हेक्टर आणि जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 15,000 रुपये प्रति हेक्टर पीक विमा म्हणजेच काही शेतकऱ्यांना 2,500 रुपये देखील जमा होत आहेत. तसेच आता सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल झाली होती शेतकऱ्याची, तर त्यांनी कमेंट केली होती की परभणी जिल्ह्यातला एक शेतकरी होता, तर 1 एकर कापूस होता आणि जवळपास त्या शेतकऱ्याला 2,350 रुपये आले आहेत. आणखी अजून जे काही आहेत तूर 1 एकर होती तर 900 रुपये आले आहेत, फारच कमी आले आहेत शेतकऱ्यांचं म्हणजेच बोळवण देखील या पीक विमाच्या हप्त्यातून होणार नाही अशी ते शेतकऱ्यांची कमेंट होती.
तर दुसऱ्या कमेंटमध्ये जे काही वाशिममध्ये पीक विमा वितरण झाला होता तर त्या शेतकऱ्याने देखील अशाच पद्धतीची कमेंट केलेली होती की शेतकऱ्यांची व्यथा खूप वाईट आहे आणि शेतकऱ्यांना एवढा कमी प्रमाणात जर पीक विमा मिळत आहे एवढी प्रतीक्षा करून, तर त्या पीक विमाचा जो काही हप्ता वितरित होत आहे तर त्याच्यात काय होतं, तर त्याच्यात काहीही होऊ शकत नाही. तर असे बरेच शेतकरी दुःखी आहेत. अशा प्रकारचा पीक विमा सध्या राज्यामध्ये वितरित केला जात आहे आणि आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरित केला जाईल अशी माहिती आपण पुढे बघूया. तर महत्त्वाची अपडेट तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. तसेच सध्या आपण म्हणजे बघणार आहोत की ज्या जिल्ह्यात पीक विमा जमा करण्यात आला आहे त्यामध्ये अद्यापही बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही आहे. पीक विमा मिळण्याचे कारण आपण या ठिकाणी बघणार आहोत. परंतु हा पीक विमा तुमच्या खात्यात खूप कमी अमाऊंटमध्ये जमा झाला असेल, म्हणजेच 800 रुपये असतील, 1500 म्हणजे 1500 असतील किंवा 2500 रुपये असतील, तर अशा प्रकारचा पीक विमा तुमच्या खात्यात जमा झाला असेल तर एवढा कमी पीक विमा का जमा करण्यात आला तर ते देखील म्हणजे आपण बघूया. तर एवढा पीक विमा म्हणजेच कमी प्रमाणात तुम्हाला म्हणजेच खात्यात देण्यात येत आहे. तर अशा प्रकारची माहिती आपण बघणार आहोत. सर्वात पहिले शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा जमा झाला नाही त्याचं कारण असू शकतं तुम्ही जर फार्मर ID अजूनपर्यंत काढलेली नसेल, कारण शासनाने आता फार्मर ID अनिवार्य केलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याकडे फार्मर ID असेल तरच कृषी विभागाच्या सर्व योजनेचा लाभ शेतकऱ्यांना घेता येईल. मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला पीक विमा न मिळाल्याचं कारण म्हणजे अर्थात 2024चा पीक विमा देखील फार्मर ID असेल तरच शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा होत आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसेल असे शेतकरी 2024 आणि 2025चा पीक विम्यासाठी पात्र असून सुद्धा त्यांच्या खात्यात पीक विमा जमा होत नाही. त्यामुळे तुम्हाला पीक विमा जमा झाला नसेल तर तात्काळ ही फार्मर ID काढून घ्या. नंतर ज्या शेतकऱ्यांना कमी प्रमाणात खूप कमी अमाऊंटमध्ये पीक विमा जमा होत असेल तर अशा प्रकारचा पीक विमा जमा होण्याचे कारण आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर पिकासाठी जिल्ह्यामध्ये सरकार वेगवेगळा निधी मंजूर करतो. प्रत्येक जिल्ह्यात जेवढं नुकसान तेवढीच भरपाई दिली जाते. यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा मिळणारा पीक विमा वेगळा असतो. तर अशी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. त्यामुळे आपण सांगितल्याप्रमाणे कोणत्या जिल्ह्यात 800 ते 900 रुपये जमा होत आहेत आणि कोणत्या जिल्ह्यात 2500 ते जवळजवळ 15,000 पर्यंत अशा प्रकारची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. याबरोबरच आज कोणत्या जिल्ह्यात पीक विमा जमा होणार आहे तर त्या जिल्ह्यांची आपण यादी बघूया. तर ज्या जिल्ह्यात पीक विमा जमा होणार आहे त्या जिल्ह्याचं जे काही नाव आहे ते म्हणजे जालना, अकोला, अमरावती, बुलढाणा, अहिल्यानगर, सांगली आणि जळगाव. तर जवळपास असे 7 जिल्ह्यांमध्ये आज ज्या शेतकऱ्यांना pik vima मिळालेला नाही आहे, ज्या लाभार्थ्यांना pik vima मिळालेला नाही आहे, त्या लाभार्थ्यांना आज 7 जिल्ह्यात pik vima म्हणजे त्यांच्या खात्यात वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.